माझ्या journey to shravanbelgola series मधला आज आहे दुसरा दिवस. आदल्या दिवशी रात्री मिळालेली आम्हाला श्रवणबेळगोळाला रेल्वे, पण जी रेल्वे तिथं उतरणार होती ती श्रवणबेळगोळ बसून होती 40 किलोमीटर लांब. आणि तेवढ्यात आम्ही उतरलो आरशीगिरीमध्ये. यातच चिन्यानं पिशवी नाही तर डायरेक्ट भोतच घेऊन आलत. इथनं आम्हाला मिळाली ती श्रवणबेळगोळला जाणारी बस. तेवढ्यात या बसला आणि सार्थकला बघून मला एकच गोष्ट आठवली ती.
क्या लाले, क्या लाले, क्या लाले, क्या लाले, क्या लाले, क्या लाले, ले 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 ले.
आणि पहाटेचं चेक इन करून आम्ही रूम मधून बाहेर पडलो.
तर आता आपण चाललोय कुठं तर काय माहित नाही का कुठं चाललोय, कुठं चाललोय श्रेयस?
आता सध्या आपण चाललोय श्रवणबेळगोळच्या मठाकडे.
बर.
महाराजांचं आता दर्शन घेणार.
आता या व्हिडिओमध्ये बोललो तसंच झालं आणि पेंडलमध्ये एंट्री घेतल्या घेतल्या महाराजांचं दर्शन झालं. तिथून मठात जाऊन पाया पडून आम्ही शेवटी पेंडालमध्ये येऊन बसलो. तिथनं रूमवर आलो तेवढं ते काम आठवलं. आता राहिला विषय या रूमचा. या रूम अशा होत्या की एक्झिट दोन जागी होत्या आणि एकदा एंट्री केला की एक्झिट हुडकाय तुम्हाला तास लागतो. तिथनं परत आणि आम्ही गेलो प्रवचन ऐकायला. थांबा थांबा, अजून व्हिडिओ येणं झाला नाही. बाकी सगळं बघूया आता नेक्स्ट पार्ट मध्ये.